जगतो, गारुडी सापावर जगतो, व्यापारी मापावर जगतो, राजकारणी संत्री, मंत्री संत्री थापावर जगतो. गेल्या वर्षी 10 क्विंटल झालं तर यावर्षी 15 क्विंटल होईल, याच्यासाठी संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त शेतकरी राजाच आशेवर जगतो. साहेब, एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आम्ही घाम गाळून शेतामध्ये जे माल पिकवतो त्या मालाला आम्हाला किंमत ठेवता येत नाही आणि मग खुर्चीवर बसलेलं सरकार कोणाचंही असो, आम्ही पिकवलेल्या मालाला योग्य भाव देत नाही. एवढंच नाही साहेब, मार्केटला कापूस विकायला नेलं तर त्या कापसामध्ये पाणी तर मारून आणलं नाही, याच्यासाठी 17 वेळा टोचन लावलं पाहिजे. हमाली दलाली अडते मापाई गाडी खर्च समद काटकूट करून साहेब फक्त सावकाराले देण्यापुरतं पैसे उरते, कवा कवा तर तेवढे बी उरत नाही. तेव्हा मावशी आपला शेतकरी राजा कर्जाचं टेन्शन घेऊन झाडाले फाशी घेऊन मरते. अरे फाशी घेऊन मेल्यानंतर पण आपल्या शेतकऱ्याच्या आत्म्याला शांती भेटत नाही, कारण दारू पिऊन मेला म्हणून हे सरकार त्याच्यावर राजकारण करते. साहेब, सरकारनं आम्हाला 1 रुपयात पीक विमा करायला लावलं, सरकारनं आम्हाला 1 रुपयात पीक विमा करायला लावलं, पीक विमा आम्ही काढलं, वरून कापूस सोयाबीन तुरीचं क्लेम आम्ही केलं. 2 महिन्यानंतर त्या कंपनीचं मेसेज आलं का तुम्ही लेट इंटिमेशन दिलं म्हणून तुमचं फॉर्म रिजेक्ट झालं. साहेब, आता तुम्हीच सांगा, जगाचा पोशिंदा शेतकरी राजाच्या हातात काय आलं? काय आलं शेतकरी राजाच्या हातात? साहेब, आमच्या कास्तकार बंधूंची बेकार परिस्थिती आहे. साहेब, यावर्षी एका पाण्यानं समद कापसाचं पीक वाया गेलं. ज्याच्याकडे पाणी होतं त्याचं थोडंफार जमलं, मात्र ज्याची कोरडवाहू शेती होती त्यांची समदी शेती एका पाण्यानं गेलं. साहेब, एका पाण्यानं समद कापसाचं पीक वाया गेलं. तेव्हा मायासोबत माया बायकोच्या डोळ्यात पाणी आलं. बायको हळूच माया कानात येऊन म्हणाली, अहो धनी, कर्जाचं टेन्शन घेऊन काय बरं वाईट करू नका. अहो धनी, कर्जाचं टेन्शन घेऊन काय बरं वाईट करू नका. पती हा पत्नीसाठी परमेश्वर असतो, तुम्ही आमच्यासाठी देव आहे. आपण दोघं मिळून संघर्ष करू, परिस्थितीशी लढू, पण असा हतबल होऊन तुम्ही आत्महत्या करू नका. म्हणून म्हणतो साहेब, तुम्ही सरकारी कर्मचारी पण आमच्या या शेतकरी माऊलीला सलाम ठोका. साहेब, तुम्ही पण आमच्या या शेतकरी माऊलीला सलाम ठोका. मार्केटला गेली आपली श्यामची शेतकऱ्याची माऊली, मार्केटला गेली पण कधी भाजीपाल्याचा भाव नाही केली, आयत्या किमतीमध्ये भाजीपाला घरी घेऊन आली. अरे परिस्थिती पायी फाटकं लुगडं नेसायला सुद्धा कधी शरम नाही केली. उन्हात भाजत पावसात भिजत शेतामध्ये कबाड कष्ट केली. संकटावर मात करून जीवन कसं जगायचं हे सुद्धा मला ह्याच माऊलीने शिकवण दिली. म्हणून साहेब, आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी 36 कोटी देव बाजूला, ही माऊलीच आमच्यासाठी शक्ती आहे आणि या शक्तीसाठीच आमची भक्ती आहे. साहेब, कालही सत्य होतं, आजही सत्य आहे आणि उद्या पण सत्य राहणार. भात पोळी वरण गुगल वरून डाउनलोड केलं तरी खाता येत नाही. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या भाकरीशिवाय जगात एकही जिवंत राहत नाही. मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे, वाईट एका गोष्टीचं वाटते, कर्जाचा टेन्शनापायी आपल्या शेतकरी राजाच्या घशात भाकरीचा तुकडा सुखानं जात नाही, नाही जात. आता साहेब राहिला या लाकूड फाट्याचा प्रश्न तर मी तुम्हाला सांगतो, मी पेसा क्षेत्रामध्ये येतो, अनुसूचित क्षेत्रामध्ये येतो. आमच्या इथे पेसा कायदा लागू आहे, पाचवी अनुसूची लागू आहे साहेब. म्हणून तुम्हाला सांगतो, आम्हाला जंगलात जाऊन गोंड वनोपज गोळा करण्याचा अधिकार आहे आणि वेळ प्रसंगी हे लाकूड आणण्याचा सुद्धा आम्हाला अधिकार आहे. तो आमचा संविधानिक अधिकार आहे. याच्यासाठी तुम्ही तर का, या देशाचा कलेक्टर पण आम्हाला अडवू शकत नाही, या जिल्ह्याचा कलेक्टर पण सर. म्हणून सांगतो साहेब, आमच्या गोरगरीब शेतकऱ्याले, आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवायले असं विनाकारण तजवू नका. निघतो साहेब, परिचय.
अरे, जाता जाता शेतकऱ्याबद्दल एवढं सारं माहिती सांगितलं, तुमचा परिचय तर देऊन जा.
परिचय देऊ?
हो.
साहब, लोग हमें कोलावंशी, कोलावंशी आदिवासी के नाम से जानते हैं. कुछ लोग हमें वनवासी के नाम से भी पुकारते हैं, लेकिन यह सच नहीं है. ना तो हम वनवासी है, ना तो और कुछ. इस देश के मूल निवासी है, इस देश के मालिक है. ये जल जंगल जमीन हमारा है, क्योंकि हम प्रकृति पूजक है. गौतम बिरसा मुंडा, वीर बाबूराव शर्मा, केतन वीर क्रांति सूर्य श्यामा दादा, रानी दुर्गावती, रानी झलकारी बाई, इन आदिवासी वीरों ने जल जंगल जमीन अधिकार के लिए अंग्रेजों से लड़ते लड़ते शहीद हुए. हमारे वन हक्क कानून के प्रवर्तक देवाजी तोपाजी का बुलंद नारा है, मावा नाटे मावा सरकार, आंबे उर्द आंबे सरकार, दिल्ली मुंबईत आमचं सरकार. साहब, यह हम यूं ही नहीं कहते साहब, यह हम यूं ही नहीं कहते. भारतीय संविधान की धारा 244 में पांचवी अनुसूची का प्रबंध है और ये जो पांचवी अनुसूची है, यह पांचवी अनुसूची हमारे आदिवासियों के लिए सिर्फ पांचवी अनुसूची नहीं है. ये जो पांचवी अनुसूची है, ये पांचवी अनुसूची हमारे आदिवासियों को हक अधिकार दिलाने वाली, उनके अस्तित्व को रखने वाली आदिवासियों की माँ है और इसी माँ की गोद से पेसा कानून पैदा हुआ है और इसी कानून के तहत आज का प्रोग्राम भी चल रहा है. साहब, बात समझ में आ रही है? उस जमाने में जब अंग्रेजी राज थी, जमींदारों की दलाली थी, उस वक्त हमारे इन आदिवासी वीरों ने जल जंगल जमीन अधिकार के लिए हाथ में तलवार धनुष्य बाण लेकर लड़े थे. आज हमारे हाथ में बाबा साहब का दिया हुआ वो कलम है, आज हमारे हाथ में बाबा साहब का दिया हुआ वो संविधान है. वो संविधान हाथ में लेके हमारे हक अधिकार के लिए मरते दम तक लड़ते रहेंगे, लेकिन कभी हमारे आदिवासियों के अस्तित्व को मिटने नहीं देंगे, क्योंकि हमारे पूर्वजों ने हमें झुकना नहीं, अन्याय के खिलाफ लड़ना सिखाया है. इसलिए हमारा सिर कभी झुकेगा नहीं हमारे हक अधिकार के लिए. धन्यवाद. जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी, जय मूल निवासी. धन्यवाद.